नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण टायटन कंपनी या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, कंपनीने जे आकडे पोस्ट केले आहेत ते करोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर तुम्ही सिक्वेन्सनुसार बघू शकता, 9, 6, 9. टायटन या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 18,837 करोड इतका. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू होता 16,628 करोड इतका आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा रेव्हेन्यू होता 14,656 करोड इतका. म्हणजेच इयर ऑन इयर आपल्याला महसुलामध्ये मोठी वाढ झाल्याचं बघायला मिळते आणि क्वार्टर ऑन क्वार्टर सुद्धा कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर कंपनीने हा रेव्हेन्यू जनरेट केला, त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला सप्टेंबर तिमाहीमध्ये 17,316 करोड इतका आणि पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च झाला 15,148 करोड इतका. त्यानंतर वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च झाला होता 13,709 करोड इतका. म्हणजेच खर्चावर सुद्धा आपल्याला कंपनीचं नियंत्रण असल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर कंपनीचा सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कट करून जे नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय ते आहे 1120 करोड इतकं. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 1091 करोड इतकं आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 704 करोड इतकं. म्हणजे इयर ऑन इयर मोठी जंप आपल्याला प्रॉफिटमध्ये बघायला मिळते आणि क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये सुद्धा आपल्याला कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये वाढ बघायला मिळाली. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा EPS आहे 12.63, पहिल्या तिमाहीमध्ये होता 12.30 आणि एक वर्षभरापूर्वी EPS होता 7.94. म्हणजे इयर ऑन इयर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीच्या EPSमध्ये आपल्याला सुधारणा बघायला मिळते. म्हणजेच एकंदरीत टायटन या कंपनीचे जे आकडे आहेत ते एकदम स्ट्रॉंग आपल्याला बघायला मिळत आहेत. परंतु मार्केट या आकड्यांचं कशा प्रकारे स्वागत करतं हे उद्याच्या ट्रेडिंग सत्रामध्ये बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरच्या स्टेकमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल आपल्याला बघायला मिळत नाही, परंतु फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक कमी केल्याचं बघायला मिळालं आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक वाढवल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पब्लिकने सुद्धा त्यांचा स्टेक इथं वाढवल्याचं बघायला मिळते. तर ही होती आपली टायटन या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.